नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहतात न्यूज यात्रा. आत्ताची एक ताजी माहिती येते आहे, त्यानुसार राज्यातील 12 जिल्हा परिषदांच्या निवडणुका येत्या सोमवारी म्हणजे 12 जानेवारी रोजी जाहीर होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल की 50% जास्त आरक्षण झाल्यामुळे अनेक जिल्हा परिषदांमध्ये एक मोठा तिढा निर्माण झालेला आहे आणि सुप्रीम कोर्ट 50% आरक्षणाच्या बाबतीमध्ये अत्यंत काटेकोरपणे पालन व्हावं यासाठी आग्रह आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका आता होत आहेत आणि महानगरपालिकांमध्ये सुद्धा काही ठिकाणी 50% उल्लंघन झालेलं आहे. अशा ठिकाणी नागपूर आणि चंद्रपूर या दोन महानगरपालिका नगरपालिका आपण मागच्या काळातही बघितलेलं असेल की जिथं 50% जास्त मर्यादा आरक्षणाचं उल्लंघन झालेलं आहे तिथं मोठा पेच निर्माण झाला होता. आता हाच निर्णय महानगरपालिकांच्या बाबतीनंतर आता जिल्हा परिषदांना सुद्धा लागू होणार असल्यामुळे राज्यातील 32 पैकी 12 जिल्हा परिषदा अशा आहेत की जिथं 50% उल्लंघन होत नाही. त्यामुळं इथल्या निवडणुका जाहीर कराव्यात असं निवडणूक आयोगाचं एक धोरण दिसतं आहे आणि त्यानुसार येत्या 12 जानेवारी रोजी सोमवारी या निवडणुका जाहीर होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. अर्थातच त्यामध्ये मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर या 4 जिल्हा परिषदांचा समावेश असणार आहे. याशिवाय सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर आणि सोलापूर या सुद्धा निवडणुकांची घोषणा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. कोकणामध्ये रायगड, सिंधुदुर्ग याशिवाय आणखी 2 जिल्हा परिषदांच्या निवडणुका जाहीर होतील अशी एक दाट शक्यता वर्तवली जात आहे. उर्वरित ज्या 20 जिल्हा परिषदा आहेत, आपण मागच्या वेळी पण बघितलं होतं की त्यामध्ये 50% आरक्षणाचा नियम तर भंग झालाच होता, परंतु काही काही जिल्हा परिषदांमध्ये 100% आरक्षण जाऊन पोहोचलेलं होतं. त्यामध्ये प्रामुख्याने गडचिरोलीचा समावेश आहे की जिथं आरक्षण हे 100% जास्त गेलेलं आहे. या 20 जिल्हा परिषदांच्या बाबतीमध्ये न्यायालयामध्ये जाऊन मार्गदर्शन घ्यायचं की आधीच या 12 जिल्हा परिषदांसोबत त्यांचं आरक्षणाची फेररचना करायची, हा मोठा पेच आता सध्या निवडणूक आयोगासमोर आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता नंतरची 21 जानेवारी रोजी जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये या सर्व प्रकरणावर सुनावणी होणार आहे त्यावेळी नगरपालिका आणि महानगरपालिकांचे निकाल अर्थातच नगरपालिकांचे लागलेले आहे, परंतु महानगरपालिकांचे निवडणुकांचे निकाल त्यावेळी लागलेले असतील या सुनावणीच्या वेळी आणि जिल्हा परिषदांच्या 12 जिल्हा परिषदांच्या निवडणुका जाहीर झालेल्या असतील. त्यामुळे निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टासमोर जाऊन राहिलेल्या 20 जिल्हा परिषदांमध्ये 50% वर आरक्षण असलेल्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकीच्या बाबत सुप्रीम कोर्टाचं मार्गदर्शन घेऊ शकतं किंवा दरम्यानच्या काळामध्ये तिथं आरक्षणाची फेररचना करून त्याही 20 जिल्हा परिषदांचा कार्यक्रम जाहीर करू शकतो. आपल्याकडे जी आकडेवारी आहे त्यानुसार राज्यामध्ये 20 जिल्हा परिषदांमध्ये साधारणपणे उल्लंघन झालेलं आहे आणि 88 पंचायत समित्यांमध्ये सुद्धा आरक्षणाचं उल्लंघन झालेलं आहे. या 20 जिल्हा परिषदा आणि राहिलेल्या 88 पंचायत समित्यांच्या निवडणुका त्यामुळं टांगणीला लागलेल्या असताना उर्वरित जिथं आरक्षणाचा प्रश्न निकाली निघालेला आहे, जिथं 50%च्या आतच आरक्षण आहे, अशा जिल्हा परिषदांच्या निवडणुका घेणं सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार निवडणूक आयोगाला क्रमप्राप्त झालेला आहे. कारण 31 जानेवारी पूर्वी या सर्व निवडणुकांचा कार्यक्रम घोषित करून तो संपवावा असं निर्देशच सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक, 31 जानेवारी पूर्वी निवडणुका घ्याव्यात आणि दुसरं 50%पेक्षा आरक्षणाची मर्यादा अधिक होता कामा नये. जिल्हा परिषदांच्या, पंचायत समितींच्या, नगरपालिकेचा, थोडक्यात काय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जर 50%पेक्षा आरक्षणाची मर्यादा वाढवण्यात आली, उल्लंघन करण्यात आलं, तर आता सध्या राज्यामध्ये जो किंवा देशभरामध्ये जे आरक्षणाच्या प्रश्नावर याचिका येत आहेत, तिथं जर 50%च्या वर निकाल देण्याची वेळ आली तर न्यायालयाला तो अडचणीचा ठरू शकतो किंवा एका प्रकरणात एक न्याय आणि दुसऱ्या प्रकरणात वेगळा न्याय असं करता येणार नाही. त्यामुळे नोकरीच्या आरक्षणाचा विषय असेल किंवा राजकीय आरक्षण असेल, ते 50%च्या आतच असावं असं सुप्रीम कोर्टाचं वारंवार सांगणं आहे. त्यानुसार निवडणूक आयोग ज्या ठिकाणी उल्लंघन झालेले नाही अशा 12 जिल्हा परिषदांच्या निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर करू शकतं. आता सध्या महानगरपालिकांच्या निवडणुकाचा धुराळा उडालेला असतानाच हा धुराळा बसतो न बसतो तोच 12 तारखेला आणि 12 जिल्हा परिषदेंच्या निवडणुका जाहीर होतील अशी एक शक्यता आहे. आणि या 12 तारखेच्या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेमध्ये उर्वरित जिल्हा परिषदेच्या बाबतीत ते काय सांगतात त्याकडे सुद्धा संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. साधारणपणे 12 तारखेला जर निवडणूक जाहीर झाली तर 10 फेब्रुवारीच्या आतमध्ये या सर्व निवडणुका होतील आणि त्याच महिन्यामध्ये राहिलेल्या 20 जिल्हा परिषदांच्या सुद्धा निवडणुका सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार घ्याव्या लागतील असं आताचं चित्र आहे. त्यामुळं जिल्हा परिषदेच्या या सर्व घडामोडी काय होतात काही नाही याकडे आपलं लक्ष असणार आहे. त्यामुळे.